जय महाराष्ट्र मित्रांनो, Train Lovers I M या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे जंक्शनवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरला जाणाऱ्या सर्व railway गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओमध्ये कमेंट करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, पुणे जंक्शन ते छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर दरम्यान एकूण सात गाड्या धावतात, ज्यामध्ये चार मेल एक्सप्रेस, एक डेमो train तर दोन सुपरफास्ट ट्रेनचा समावेश आहे. मित्रांनो, पुणे जंक्शन ते कोल्हापूर दरम्यान सर्वात फास्ट train जे आहे ते आहे हजरत निजामुद्दीन ते छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर सुपरफास्ट एक्सप्रेस, जी सहा तास पन्नास मिनिटांमध्ये तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही पार करते. तर सर्वात स्लो train ही पुणे छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर डेमो एक्सप्रेस आहे, जी तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर आठ तास चाळीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर मित्रांनो, आता आपण पुणे जंक्शनवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरला जाणाऱ्या railway गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर सतरा चारशे अकरा mahalaxmi express ही गाडी दररोज मध्यरात्री बारा वाजून पंधरा मिनिटांनी पुणे जंक्शनवरून सुटते. तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरला ही गाडी सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी पोहोचते. पुणे ते कोल्हापूर हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सात तास पाच मिनिटांमध्ये आठ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक अकरा झिरो चाळीस Maharashtra Express ही गाडी दररोज पहाटे चार वाजून वीस मिनिटांनी पुणे जंक्शनवरून सुटते. तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरला दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. पुणे ते कोल्हापूर हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी आठ तास पाच मिनिटांमध्ये चौदा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक बारा एकशे अठ्ठेचाळीस हजरत निजामुद्दीन छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी पुणे जंक्शनवरून सुटते. तर कोल्हापूरला ही गाडी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. पुणे ते कोल्हापूर हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सहा तास पन्नास मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक अकरा झिरो एकोणपन्नास अहमदाबाद छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी पुणे जंक्शनवरून सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी सुटते. तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरला ही गाडी दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. पुणे ते कोल्हापूर हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सहा तास पन्नास मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते.
गाडी क्रमांक अकरा चारशे पंचवीस पुणे छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी पुणे जंक्शनवरून सुटते, तर Kolhapur Railway स्टेशनवरती ही गाडी संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. पुणे ते कोल्हापूर हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी आठ तास चाळीस मिनिटांमध्ये तेवीस हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक अकरा झिरो एकोणतीस Koyna Express ही गाडी दररोज दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी पुणे जंक्शनवरून सुटते, तर Kolhapur Railway स्टेशनवरती ही गाडी रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. पुणे ते कोल्हापूर हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सात तास तीस मिनिटांमध्ये सतरा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक झिरो दहा तेवीस Pune Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur special fare special ही गाडी दररोज रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पुणे जंक्शनवरून सुटते, तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. पुणे ते कोल्हापूर हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सात तास पंचावन्न मिनिटांमध्ये वीस हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे जंक्शनवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरला जाणाऱ्या सर्व railway गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.